नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन हा व्हिडिओ आहे, जो आपल्या बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा प्रश्न होता. त्या अनुषंगाने 100पेक्षा टेटमध्ये जास्त गुण असलेले उमेदवार ज्यांनी TET पात्र आहेत अशा उमेदवारांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, 100पेक्षा टेटमध्ये जास्त गुण असणारे आणि जे TET पात्र असलेले उमेदवार हे ज्यांनी पवित्रवर नोंदणी केली आहे आणि ज्यांचा फॉर्म व्हेरीफाईड आहे त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या आकडेवारीमध्ये CTET paper first आणि CTET paper second pass असलेले उमेदवार यांची समावेश केलेला नाही आहे. आणि बरेचसे उमेदवार असे सुद्धा असू शकतात ज्यांनी पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड असे दोन्ही पेपर पात्र असलेले यामध्ये समाविष्ट असू शकतात. तर ह्या बाबी सोडल्या तर तुम्हाला याविषयीची आकडेवारी वरील स्क्रीनवर जशी दाखवली आहे त्या पद्धतीने आहे, ज्यामध्ये 100पेक्षा जास्त मार्क असलेले उमेदवार ज्यांनी टेटवर नोंदणी केलेली आहे, पेपर 1चे पास असलेले 14,977 आहेत आणि पेपर 2चे 14,002 आहेत. आणि सध्याच्या पदभरती आणि रिक्त जागा याच्यानुसार तुम्ही याचा विचार करू शकता, जेणेकरून तुम्हाला पसंतिक्रम नोंदवण्याकरिता अत्यंत उपयुक्त अशी माहिती ठरेल. धन्यवाद.